पावसाळा सुरू झाला की चहाची तल्लफ प्रत्येकालाच येते आणि अशा या वाफाळत्या चहासोबत काहीतरी स्नॅक्स खायला असेल तर मैफिलीची रंगत अजूनच वाढते. आणि म्हणूनच आज आपण पावसाळ्यात चहासोबत खाण्यासाठी खमंग खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी बनवतोय. अनेक वेळेला शंकरपाळी बनवून सतत प्रमाणात बदल करत राहून मग अचूक प्रमाण आणि अगदी सोपी पद्धत आज तुमच्यासोबत इथं मी शेअर करत आहे. चला तर मग सुरुवात करूया. शंकरपाळी तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत झालेत, खुसखुशीत आहेत, खायला अप्रतिम लागतात. अशी ही छान रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर शंकरपाळी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण पीठ मळून घेऊ. तर त्यासाठी इथं मी 2 वाटी मैदा घेतलाय. आता घराचे मेजरिंग कप असतात त्याचं प्रमाण आणि या वाटीचं प्रमाण समान आहे, त्यामुळे इथं मी वाटीने सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर त्यासाठी इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर पाव किलो हा मैदा आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर त्याने 2 कप मैदा मोजून घेतला तरी चालेल किंवा घरातील कोणत्याही वाटीने 2 वाटी मैदा घेऊ शकता. फक्त त्या पाव किलोच्या शंकरपाळ्या होतील की नाही हे सांगता येत नाही, पण त्याचं प्रमाणसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता आपण खारी शंकरपाळी करतोय तर त्यासाठी यामध्ये काही मसाले घालूयात. 1 चमचा पांढरे तीळ, सोबतच 1 चमचा इथं कलोजी घेतली म्हणजे कांद्याचं बी, 1 चमचा जिरे आणि साधारण 1 ते 1.25 चमचा होईल इतपत मी ओवा घेतलेला आहे. तो ओवा आपल्याला हातावरती चुरून घालायचा आहे, म्हणजे याचा स्वाद खुलून येतो आणि शंकरपाळीसुद्धा खायला मस्त लागते. शिवाय पोटाचेही कोणते विकार होत नाहीत. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घेऊ. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचे तेलाचं मोहन. तर त्यासाठी इथं मी तडका पॅन घेतलाय. यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथं बघा तेल गरम करून घेतलं. खाली जे आपला मैदा आहे त्यातला थोडासा मैदा यामध्ये घालून बघायचा. तो पटकन फुलला पण अजिबात लालसर झालेला नाही, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. आता हे तेलाचे मोहन या पिठावर घालूयात. सुरुवातीला हात न घालता चमचानेच याला मिसळून घ्यायचं आहे. तेल खूप गरम असतं त्यामुळे लगेच यामध्ये हात घालायचा नाही, चटका बसू शकतो. हाताला सोसवेल इतकं कोमट झालं की मग हे तेल हाताने याला संपूर्ण पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. घातलेलं संपूर्ण तेल हे पिठाच्या प्रत्येक कणाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, तेलाची प्रत्येक गाठ फुटली पाहिजे इतपत याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे.
तर हे पहा, तेल सगळं पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे आणि पिठाची अशी मूठ वळली जाते आणि लगेच फुटत सुद्धा आहे. याचा अर्थ तेलाचं मोहन कमी किंवा जास्त न होता अगदी परफेक्ट आहे असं समजावं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळत असताना खूप सैलसर मळायचं नाही किंवा खूप घट्टही मळायचं नाही. आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना जर तुम्ही खूप सैलसर किंवा मऊसूत पीठ मळलं तर जी शंकरपाळी आहे ती तेलात तळत असताना खूप कडक होते आणि तेलसुद्धा खूप शोषून घेते. त्यामुळे खूप सैलसर किंवा मऊ असं पीठ मळू नका किंवा खूप घट्टही मळू नका, नाहीतर मग पोळी तुम्हाला लाटताही येणार नाही. तर हे पहा, इथं मी पीठ मळून घेतलं. खूप घट्टही नाही किंवा खूप मऊसूतही नाही असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. पीठ मळून तयार झाले. याला तेल वगैरे लावायची अजिबात काही गरज नाही. यावर झाकण ठेवूयात आणि साधारण एक 15 ते 20 मिनिटं हे पीठ आपण भिजत ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ असेल तर अर्धा तास भिजत ठेवलं तरी चालेल. तर याला मी फक्त 15 मिनिटं भिजत ठेवणार आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पीठ छान भिजलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा हाताने याला मळून घेऊया. आता पीठ मळत असताना याला खूप जास्त नाही, फक्त अर्धा चमचा तेल लावून मी मळून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त तेल लावायची अजिबात गरज नाही, फक्त अर्धा चमचा तेल पुरेसं आहे. पीठ छान मळून घेतलं. आता चपातीचा गोळा आपण करतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा याचा करून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीनं. आणि उरलेलं पीठ जे आहे ते झाकून ठेवूयात, म्हणजे ते हवेने कोरडं पडणार नाही. आणि तयार करून घेतलेल्या या गोळ्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर आता हा गोळा आपण कोरड्या पिठामध्ये, इथं मी मैदा घेतला लावायला, अगदी थोडंसं लावायचं आहे आणि ही पोळी लाटून घेऊयात. फक्त सुरुवातीला एकदाच थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे, प्रत्येक वेळेला लावायची गरज नाही. याची घडी न करता आहे तसंच याला व्यवस्थित असं लाटून घेऊयात. पोळी लाटत असताना खूप जाडसर लाटायची नाही किंवा खूप पातळही लाटायची नाही. तर हे पहा, या पद्धतीनं मी असं याला लाटून घेत आहे. सुरुवातीला एकदाच कोरडं पीठ लावलं होतं, पुन्हा पीठ लावायची गरज नाही. पुन्हा सारखं सारखं कोरडं पीठ याला लावू नका, नाहीतर मग लावलेलं कोरडं पीठ शंकरपाळी तळत असताना तेलात उतरतं आणि तेल खूप खराब होतं. त्यामुळे कमीत कमी पिठाचा वापर करून ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर या पद्धतीनं इथं मी पोळी लाटून घेतली. खूप जाड नाही किंवा खूप पातळ अशी अजिबात लाटलेली नाही, मध्यम साईजमध्ये ही पोळी लाटून घेतली. हे पहा या पद्धतीनं. आता फोर्कच्या साहाय्याने याला असं टोचे मारून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, शंकरपाळी आपली फुगत नाही आणि छान कुरकुरीत खुसखुशीत अशी तयार होते. तर संपूर्ण पोळीला मी टोचे मारून घेतले. आता याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर शंखाकृती आकारामध्ये किंवा शंकरपाळी असते तशी चौकोनी आकारामध्ये कापून घेतलं तरी चालेल.
पण आज मी इथं पट्टीच्या आकारात थोड्या लांब अशा शंकरपाळ्या कापून घेते, म्हणजे चहाच्या प्रत्येक घोटाबरोबर एक शंकरपाळी खायला अप्रतिम अशी लागते. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळ्या कापून घेऊ शकता. तर इथं मी सगळ्या शंकरपाळ्या कापून घेतल्या. आता या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पीठ तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित मळलं होतं, त्यामुळे पोळपाटला एकही शंकरपाळी अजिबात चिकटलेली नाहीये. सगळ्या शंकरपाळ्या अगदी अलगदपणे निघालेल्या आहेत. आता याच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या सुद्धा पोळ्या लाटून घेऊयात आणि शंकरपाळी कापून घेऊया. तर इथं मी अर्ध्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवून घेतल्या, उरलेलं पीठ झाकून ठेवलेलं आहे. तयार केलेल्या शंकरपाळ्या पहिल्यांदा तळून घेऊयात आणि मग उरलेल्या शंकरपाळ्या कापून तळून घेऊ. आता शंकरपाळी तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचंय. मध्यम म्हणजे काय, तर छोटासा गोळा या तेलामध्ये सोडून बघायचा. हे पहा, न करपता पटकन वरती आला म्हणजे तेल मध्यम गरम आहे. तर आता हे तेल अगदी परफेक्ट मध्यम गरम आहे. यामध्ये शंकरपाळी सोडू आणि तळून घेऊ. जितकं कढईमध्ये तुम्ही तेल घेतलं असेल तेवढ्या शंकरपाळ्या तेलात असतील तेवढ्या यामध्ये सोडल्या तरी चालतील. पण एकाच वेळेला खूप जास्त सुद्धा शंकरपाळ्या सोडून गचडी करू नका, नाहीतर मग तेल खूप गार होतं आणि शंकरपाळी तेलात विरघळू शकते. त्यामुळे थोड्या थोड्या शंकरपाळ्या तेलात सोडून तळून घ्यायचे. शंकरपाळी तळत असताना गॅस मात्र आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती शंकरपाळ्या तळल्या गेल्या तर त्या वरून पटकन लालसर होतात आणि आतून कच्च्या राहतात. आणि जर कमी गॅसवरती शंकरपाळी तळत राहिलात तर शंकरपाळी शिजायला किंवा तळायला फार उशीर लागतो आणि परिणामी शंकरपाळी ही तेलकट होऊन खूप कडक होते. म्हणून शंकरपाळी पूर्णपणे तळेपर्यंत गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर हे पहा, अशा बिस्किट रंगावरती इथं मी शंकरपाळी तळून घेतल्या. तुम्हाला आवडत असतील तर या रंगावरती शंकरपाळ्या तळल्या तरी चालतील, किंवा मग इथं मी दुसरी बॅचसुद्धा या पद्धतीनं सेम तळून घेतली, पण इथं सोनेरी रंगावरती मी शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. दिसायला थोड्याशा पांढरट दिसतात पण तितक्याच खमंग आणि खुसखुशीत लागतात. तर दोन्हीपैकी कोणत्याही रंगावरती तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने शंकरपाळ्या तुम्ही तळून घेऊ शकता. सगळ्या शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही आवाज बघू शकता, अगदी कुरकुरीत झालेत. मी तोडून सुद्धा दाखवते, हे पहा तितक्याच खुसखुशीत सुद्धा आहेत. चहासोबत खायला अप्रतिम लागतात. पाऊस, चहा आणि स्नॅक्समध्ये या खमंग खाऱ्या शंकरपाळ्या, आहा काय बेत आहे. नक्की घरी करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. माझी ही शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत रेसिपी शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे प्रत्येक रेसिपी तुम्हाला न चुकता पाहता येईल. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.